सुंदरबनच्या जंगलात शेरसिंह महाराज शिकारीसाठी दुसऱ्या जंगलात 4 दिवसासाठी गेले होते. ते लवकर परत येणार नव्हते. जंगलचे सगळे प्राणी आनंदाने आणि खुशीत राहिले होते. भांडण तंटा नव्हता. मग एकदा काय झाले, एक नवीन सिंह आणि सिंहीण त्या जंगलात आले. त्यांनी बघितलं, अरे वा, जंगल किती सुंदर आहे, पाना फुलांनी फळांनी भरलेलं जंगल, छान असं सरोवर, छोटे मोठे प्राणी. ते बघून त्यांना खूप बरं वाटलं. मग त्या दोघांनी ठरवलं, या जंगलातच आता राहायचं, शिकारही मिळेल आपल्याला, असे म्हणून ते दोघे जंगलात राहू लागले. रोज थोडी थोडी छोटी मोठी शिकार करू लागले. जंगलातले प्राणी हळूहळू कमी व्हायला लागले. हे सगळे प्राण्यांच्या लक्षात आले. मग सगळे प्राणी चर्चा करू लागले. एक दिवस तर बुट्टू ससेभाऊंची आईच गायब झाली. त्यांनी खूप खूप शोधली पण आई सापडेना. मग त्यांनी ओळखलं, ह्या नवीन आलेल्या सिंहानी सिंहिणीनं खाल्ली असली पाहिजे. मग म्हणून बुट्टू ससेभाऊंना त्या सिंहाचा खूप राग आला. मग त्यांनी एक युक्ती केली आणि ते सिंहाकडे गेले आणि सिंहाला म्हणाले, अहो काय सांगायचं तुम्हाला, सिंहदादा आणि सिंहीणताई, आपल्या जंगलात एक सिंहदादासारखा दिसणारा दुसरा सिंह आला आहे आणि तो सगळ्या प्राण्यांची शिकार करायला लागलाय. सगळ्या जंगलातल्या प्राण्यांना सळो की पळो करून सोडलंय, तुम्ही येता का? तेव्हा सिंह काय म्हणाला, अरे कुठला हा सिंह नवीन आला, चल येतो, आत्ताच त्याला त्याची शिकार करतो आणि त्याला खाऊन टाकतो. सिंहीण म्हणाले, मी पण येतो. मग बुट्टू ससेभाऊ काय म्हणाले, सिंहताई तुम्ही येऊ नका, सिंहाला एकट्याला येऊ दे, कारण तो तुमच्या अंगावर येईल दुसरा सिंह. मग सिंहीणताई तिथे थांबली आणि मग बुट्टू ससे भाऊ सिंहाला घेऊन जंगलात गेले. जरा आत गेल्यावर एक विहीर होती आणि त्या विहिरीत बुट्टू ससेभाऊने काय सांगितलं, बघा सिंह महाराज, ह्या विहिरीत तो नवीन सिंह बसला आहे लपून. मग सिंह महाराज म्हणाले, कुठे आहे, बघा बघा वाकून, तर बघा दिसतोय. असं म्हणल्यावर सिंह महाराजांनी बघितलं, त्यांचंच प्रतिबिंब दिसलं. मग ते म्हणाले, अरे हा तर मोठा सिंह आहे, आता याच्यावर झडप घालून याला ठार केलं पाहिजे. म्हणून त्या सिंहाने त्या पाण्यातल्या प्रतिबिंबावर झडप घातली आणि तो पाण्यात पडून मरून मरण पावला. मग बुट्टू ससेभाऊनं जंगलात येऊन सगळ्या प्राण्यांना सांगितलं, अरे सिंह नवीन आलेला सिंह मरून गेला, मी युक्तीने त्याला मारून टाकलं. मग सगळ्या प्राण्यांना आनंद झाला. ही गोष्ट त्या नवीन सिंहिणीला कळली. ती खूप रागावली आणि बुट्टू ससेभाऊच्या अंगावर यायला लागली. पण सगळे प्राणी एकत्र आले आणि त्या दुष्ट सिंहिणीला जंगलाच्या बाहेर हाकलून लावले आणि सगळे प्राणी परत एकत्रित आनंदाने राहू लागले. असे तऱ्हेने त्या सिंहाची आणि सिंहिणीची खोड मोडली, त्यांची लबाडी बाहेर पडली.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.